कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावरील तळेरे वैभववाडी मार्गावर सध्या धुळीचं साम्राज्य पसरलं आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणं जिकिरीचं बनलं आहे. या धुळीमुळे अपघातही होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सध्या या मार्गावरून प्रवास नकोसाच वाटू लागला आहे. पाहूयात. तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे. याकरिता नाधवडे ते तळेरेपर्यंत अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम केलं आहे. त्यामुळे या मार्गावर सर्वत्र मातीच माती झाली आहे. यावरून वाहने गेल्यावरती हा धुरळा आणखीनच उधळतो. एखादं वाहन पुढे गेल्यानंतर मागून येणाऱ्या वाहनाला या धुळीमुळे पुढील रस्ता दिसत नाही. अशी परिस्थिती या मार्गावर आहे. दुचाकी स्वारांना इथून जाणं मुश्किलच बनलं आहे. अशा परिस्थितीमुळे यातून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. सध्या फोंडाघाट बंद असल्यानं या मार्गावरती वाहतूक देखील अधिक आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारानं काम करताना रस्त्यावर पाणी मारून माती उसळणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं होतं. मात्र तसं होताना दिसत नाही. एकीकडे रस्त्यावर धुळीचं साम्राज्य तर दुसरीकडे अरुंद रस्त्यामुळे वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे अनेक वाहनचालकांना या मार्गावरून वाहनं चालवताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे या मार्गावरील प्रवास नकोसाच वाटू लागला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.